छकुले, पाक उजडलं की लवकर उठायला येत नाही का तुला?
तुलाच कळत नाही काय मग? व्यायाम करायला जायचे, लवकर उठायचं कळत नाही?
ही अडपटाच आहे, मलाच बोलते. चल परदेशी, घाल चपल्या.
चल पटदिशी.
चल चल लवकर रे, चल की छकुले, पटापटा. उठत नाही ना काय नाही, एकतर उशीर झालाय जायला, व्यायाम करायचा मला. पटापटा पटापटा. काय वाजलं ग?
मला का माहिती, चल चल.
कोणी दगड मारला काय माहिती राणीच्या घरावर.
चल.
चल परदेशी. हा.
अय अय, कुठं चाललेत आमचं फौजी?
यायचं का तुला? आम्ही चाललोय भरतीची प्रॅक्टिस करायला.
ए छकुले, शांत बस की जरा, कशाला वचवच करत असते ग? आपण कशाला ते काम कर, ह्याला येईन त्याला येईन, कशाला वचवच करायला लागली? चल गपचिप.
फौजी लयच नाराज दिसते ते.
जा की तू तुझं काम कर, तुला काय करायचंय का? आम्ही कुठं का जायना, जा पळ.
जाते की मग, तू नको सांगू, जा पळ.
जा पळ तू.
चांगलं सांगायला लागलं तर चांगलं नाही रे हे.
बरं चांगलं सांगायला, तुला काय करायचंय का? आम्ही कुठं जायना हे? हे? चल पटा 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 पटा, आलं व्यायाम करायचा आपल्याला.
ए भैड्या, काय असतं रे तुमच्या दोघांचं सारखं काय भांडणं करताय रे? लाईन देते तर पटव की तिला मग.
चल की गपचिप, काय डोक्यावर पडल्या लागली करायला. तिचं घर बघ केवढं मोठं आहे ना, आपला पत्रा बघ काय आहे का कुठं मिळतं जुळतं, आणि पटव म्हणती या.
ए भैड्या, प्रेमात काय गरीब श्रीमंत काय नसतंय, गपचिप लाईन देते तर पटव की तिला मग.
पळ गपचिप, तसल्या भानगडीत मला पाडती काय? आपलं ध्येय काय, आपण करतोय काय, काय कळतं फिरतंय काय? मला फौजीत भरती व्हायचंय, असल्या भानगडीत पाडत नाही. प्रेम आणि प्रेम प्रेम न- लागली मला शिकवायला. आपल्याला लय लांब जायचं तिकडं पळत पळत बघ आता. हा आत्ता का नाही भरती व्हायचं, मला नात फळ झालं पाहिजे का नाही, प्रॅक्टिस पळायची, तिथं पळायचं लय असते बघ. हॅलो छकुले, आता आपल्याला नाही इथं लांब कळायचंय बघ.
अरे भैड्या, केवढा मोठा फाटा आहे रे हे.
केवढा मोठा म्हणजे तू कुठं लांब कळते भांग, मी कुठं माय मी इथं लांब कळतो वर फाट्याला, तू लांब कळायचं, मी आपलं लांब कळतो इथं.
मग मी इथं लोंबकळते बघ आता. हम्म.
मारू का उडी? आता फौजीत भरती व्हायचं म्हणल्यावर सगळं केलं पाहिजे का नाही?
मार की आता.
आता आपल्याला काय जिमला जायला पैसे नाहीत, त्याच्यामुळे आपण गावठी व्यायाम करायचा आणि मस्त बॉडी करायची.
होय.
हा लांब काय.
भैड्या, माझं लय हात गळटून गेले ते बघ. आता मी बसते, भरती तुला व्हायचंय मला नाही. तू कर, मी बसते.
नेमताळी जाय जरा, हातात जरा ताकद आणखी जरा. एक दोन मारलं की लगेच गळटून गेली वय लगेच, वय का?
अरे लय दुखते ते र, दोन मारले ते वैर.
हा करतो, मलाच फौजी व्हायचंय. टायरासारखं जाई, उचलायचं टाकायचं उचलायचं टाकायचं ना, शोल्डर चांगलं होतं, बायसेप चांगलं होतं, ही माझ्या मागं मारायचं.
अय मी काय उचलत नसते, मी पिटी ब पिटीवर तिथं बसणार आहे. माझं लय हात दुखायला लागले, तू कर.
नेमताळी जायला काय असली कसली काय माहिती. हा हाडकुडी कुठली.
भैड्या मार मार, जोरात उड्या मार. अरे असले कसले उड्या मारायला लागल की थोबाड फुटेल तुझं. हो अजून पण तसंच करतय, लागल की तुला. तुला जसं मारायचं तसं मार.
बया कसं फौजी उड्या मारत्यात. ती दमला त्याला पाणी द्या. छकोले ए छकोले धरी पाणी दे तुझ्या भावाला, नाहीतर चक्कर येऊन पडायचं. अगं एक येतेच काय तोंड बघत उभारली माझं, धरी दे पाणी त्यांना.
तुला लईच माझ्या भावाची काळजी आहे ग.
हा मग फौजी येते ते माझं, तुला काय करायचंय जा.
ए भैड्या धर पी पाणी, उड्या मारू मारून लय दमलाय.
आणि बाई इकडं पाणी, घशाला कोरड पडली उन्हानं, असा व्यायाम करून करून असं उड्या मारले का होतं मला दंड बिंड सगळं मजबूत होतं का. कुठं आणले पाणी?
दिलाय तुझ्या राणीनं, पी गप.
घरी बाटली नको मला तिथं पाणी, राणीनं दिलंय आणि कुठं कशानं दिलंय.
आता पी तू का गपचिप. राणी तुला लय आवडती पण उगाच नाटक करतो या.
ग बस, लय शाने आहे, नाटकं करतो आणि कुठं काय करतो.
पी गप.
हा हा लय बरं वाटतंय बघ, डोकं नाही का गरम गरम झालतंय उड्या मारून मारून. आता बघ बरं कसं गार पडलंय जरा, माझ्याला ऊन पडलंय. धर दे तुझ्या मैत्रिणीची बाटली आणि तिला सांग माझ्याकडून thanks म्हणाव, असल्या उन्हात उन्हाचं पाणी दिलंय. जा पळ जा, जा आता जा की, आता माझं तोंड काय बघत बसली.
धर तुझी बाटली.
काय म्हणत होत ग फौजी?
काय म्हणताय तवा, उगाच नाटक करतय.
अगं ये छकुले, आता ये की, का आता तिथं तोंड बघत बसती, ये पटकन.
अगं सांग की काय म्हणत होत.
तुझं काय असतं ग मधी, तुला thanks म्हणत होत.
आ, काटा घुसला लय बेकार. चकुले चकुले, पळ पळ लवकर, काटा काढायला ये ये, पळ पळ लवकर. लय काटा घुसला मोठा बाई, बघ.
अरे भैड्या, केवढा मोठा काटा घुसलाय, थांब मी काढू का?
काढ हळू. अयो, दमान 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 काढ, दमान काढ, तू स्कॅन काढ नको. हा, टाक तिकडे लांब. बरं मी पळताना आला कुठनं मग.
किती कष्ट करतो र तू भैड्या.
करावं लागते बाई, आता आर्मीत भरती व्हायचं म्हणल्यावर स्वप्न पूर्ण करायचं ना. मग काटा काय आणि खोटा काय सगळं काय सुद्धा बघायचं नाही. प्रॅक्टिस करायचं म्हणजे करायची, भरती व्हायचं म्हणजे व्हायचं आहे आपल्याला.
अरे भैड्या, लय रक्त निघायला लागलंय, चल आपण घरी जाऊ. आजची प्रॅक्टिस इकडेच राहू दे, उद्या करू आपण, चल.
बरं चल. लय मोठा काटा होता. लंगडताना बघ. चल छकुले, पाय लय दुखायला लागलाय.
बया, काय झालं ग आमच्या फौजीला? असं का लंगडत लंगडत यायला लागले ते?
थांबायचं नाही, आपल्याला प्रॅक्टिस करायची. आपल्याला काय व्हायचंय?
फौजी.
फौजे. त्याच्यामुळं थांबून चालणारच नाही. दुखलं तरी राणी कशाला आपल्या तोंडाला बघत थांबली म्हणून जा की तिकडे घरात जाऊ, बघल तेव्हा दारातच असते ती.
मला का माहिती.
काय झालं ग छकुले आमच्या फौजीला, तसं का लंगडायला लागले ते?
काय नाही ग, काटा घुसलाय पळताना. ह्याला किती वेळा सांगते पळताना काळजी घेत जा, तर ते नाहीच.
तू ग बस, तुला काय करा, तुला काय कळतंय घ्यातलं, वचवच करते उग.
हम्म लयच हौस आहे का नाही फौजी व्हायची? घुसला का नाही आता काटा?
ए राणे, तुला काय करायचंय ग? माझ्या पायात काटा घुसून आता काय करू? तुला कोण मध्ये बोलायला सांगितलंय? तुला माहित आहे का फौजी व्हायसाठी किती कष्ट घ्यावं लागतंय? तुमच्या मोठ्या लोकांना फक्त एवढंच येतंय गरीबाची चेष्टा करायला. आमचं फौजी व्हायचं स्वप्न आहे, तुझ्यासारखं नाही यायचं आणि दारात उभं राहायचं आणि गरीबाची चेष्टा करायची. तुझा तू तुझं काम कर, उगं बघल तेव्हा दारातच उभा असते. तिला चेष्टा करण्याशिवाय दुसरं काय येतंय का? बघल तेव्हा माझी चेष्टाच करत असते पहिल्यापासून. चांगलं काहीतरी करायला लागलोय तरी पण नाही.